नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण भोईंजे या गावामध्ये आहोत. आपल्या जर पाहिलं असेल तर या ठिकाणी बोर्ड आहे, जिल्हा परिषदच्या शाळेत या ठिकाणी आलेलो आहोत. आपण जर पाहिलं असेल तर जिल्हा अ, परिषद शाळेचा पट अगदी कमी होत चाललेला आहे आणि का होत चालला हे सर्वांनाच माहिती आहे. त्याचं काय कारण परत ते रिपीट करण्यात काय मतलब नाही, परंतु आपण वेगळ्या कारणासाठी या ठिकाणी आलो आहोत. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी अ, आपण प्रेक्षकांना दाखवू की या ठिकाणी गटार वाहत आहे. आपण जर पाहिलं असेल तर या गटारामध्ये आळ्या आहेत आणि अ, शेजारी विद्यार्थी आहेत, अ, शेजारी जेवण करतात विद्यार्थी अक्षरशः. आणि ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार कशा पद्धतीने या ठिकाणी अ, दाखवला आहे. पाहिलं असेल की अ, हा दाखवतोय मुद्दा म्हणून का आपण की या ठिकाणी शाळा आहे आणि आरोग्याशी धोका आहे. लहान मुलाच्या आरोग्याशी याप्रमाणे ग्रामपंचायतचे अ, जे कोणी कर्मचारी असतील किंवा ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील, हे लोक असं का करतात हे त्यांनाच माहिती. परंतु जर अ, शाळेच्या शेजारी जर ही अ, व्य- त्यांची जर व्यवस्था अशा प्रकारे असेल तर पूर्ण गावाची काय आशा असेल किंवा काय दुर्दशा असेल हे प्रेक्षकांनी समजून घ्यायला काय हरकत नाही. आपण या ठिकाणी यासाठीच आलो आहे. आपल्या बरोबर काही पालक आहेत. अ, काय सांगता येईल काका, म्हणजे तुम्ही या ठिकाणी आलेले आहात आणि हा गोंधळ ग्रामपंचायतचा दिसतो आहे, काय वाटतं तुम्हाला?
मी सातत्याने ह्याच्यावर अं, दुर्लक्ष करतात ही. मी बीडीओ साहेबांना बोललो, सरपंचांना बोललो, उपसरपंचांना बोललो, सगळ्यांनी बोललो. मला पंधरा दिवसाचा पंधरा दिवसात करतो म्हणून सांगितलं. त्यांनी आज पंधरा वीस दिवस झाले कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. घाण काढली म्हणली, घाण काढलेली नाही वस्तू तिथे. माझी पोरगी
ते तर दिसतच आहे की घाण काढलेलं नाही, हे दि- प्राथमिक दिशा तर प्रेक्षकांनी देखील पाहिलेलं आहे. परंतु तुम्हीच तक्रार का करता? म्हणजे गावात इतरही लोक आहेत, परंतु तुम्ही तक्रार करण्याचं कारण काय?
कुणाची म्हणजे अशी कोणच बोलू शकत नाही, असा भोंगळ ग्रामपंचायतीचा कारभार आहे.
बर.
बोलल त्याला आडवं, त्यामुळं कोणीच बोलायची ताकद नाही तिथं, मग त्यांच्या पुढे कोण बोलू शकत नाही.
बर. बर.
माझी पोरगी पाचवीला आहे, आज चार दिवस झालं संडासनं ती संडास लागलेली आहे तिला.
बर.
हा.
बाळा, तुला काय होतंय? तू आजारी आहेस का?
जुलाब.
बर.
पाहिलं असेल की अ, ही विद्यार्थिनी आहे आणि या शाळेमध्ये शिकते, ती पाचवीला आहे असं अ, पालकांचं म्हणणं आहे. आणि पाहिलं असेल की आपण अ, जर असा प्रकारचा जर आरोग्याचा चांगल्या पद्धतीने जर अ, असा म- प्रदर्शन मांडत असेल ग्रामपंचायत, तर ग्रामपंचायतला कोणत्या प्रकारचा अवॉर्ड द्यायला पाहिजे हे देखील अ, प्रेक्षकांनी सुचवा. आणि जे कोणी सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा या वार्डाचे ग्रामपंचायत सदस्य असेल, त्यांनी थोडंसं जागा व्हायला पाहिजे, खडबडून जागा व्हायला पाहिजे की आपण कोणत्या प्रकारचं काम करतोय. आणि येथील शिक्षक असू देत, ह्या शिक्षकांनी देखील वारंवार अ, त्या ठिकाणी त्यांना विनंती केलेली आहे. हे ग्रामस्थ आहेत, यांनी देखील ग्रामसेवक असू देत, सरपंच असू देत, उपसरपंच असू देत किंवा याच्या रिलेटेड जे काय अधिकारी असेल, विस्तार अधिकारी असू देत किंवा बीडीओ पर्यंत देखील यांची अ, तक्रार गेलेली आहे. परंतु याचा कोणत्याही प्रकारचा छडा आतापर्यंत लागलेला नाही. आता मला असं विचारायचं की नेमकं काय केलं पाहिजे म्हणजे याला कुठेतरी सुरुवात होईल, हे देखील अ, जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी सांगायला पाहिजे. आणि मला सांगा की म तुम्हाला ह्या बाबतीत तुम्ही कोणाकोणाकडे विनंती केली, काय तक्रारी केल्या, काय सांगता येईल?
मी आज पंधरा दिवस झालं बीडू साहेबाला पाटील हिडली, ते म्हणले करून घेतो वारी झाल्यावर, तरी सुद्धा केलेलं नाही. आज सकाळी विस्तार अधिकारी आलते, त्यांनी प्रश्न विचारला ह्याचं काय झालं, तर ते म्हणले आमच्याकडे स्पष्ट भाषेत सांगितलं त्यांनी, निधी नाही आमच्याकडे, निधी आल्यानंतर आम्ही करू. मग ह्याला निधीची काय गरज आहे? आणि ह्या अशा गोष्टीसाठी तक्रारी अर्ज कशाला लागतो? तुम्हाला तक्रारी अर्जाची काय गरज आहे? ह्याला तक्रारी अर्ज दिला तरच तुम्ही काम करणार का? मग दुसरा आराखडा करायला तुम्हाला तक्रारी अर्ज लागतो का गावाचा?
बरोबर
गावाचा आराखडा जे बनतो त्याला तक्रारी अर्ज असतो का गावाचा?
बरोबर. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे की ही बेसिक आहे की जे आपण म्हणतो अन्न, वस्त्र, निवारा, तसंच आरोग्य हा देखील महत्वाचा विषय आहे. आणि जर आरोग्याची काळजी जर ग्रामसेवक आणि इतर अधिकारी जर घेत नसतील तर त्यासाठी तक्रार अर्ज मागतात त्यांच्याकडे. जर बेसिक गोष्टी तुम्ही अ, त्याचा आपण अ, सरकारकडून काही मोबदला घेतो, आपण पगार घेतो, तर त्या संदर्भात जर आपण या गोष्टी करत नसेल तर मग तक्रारी अर्ज चा काय विषय येतो, असं ह्यांचं म्हणणं आहे.
आणि माझा आज माझी मुलगी लहान पडली, आजारी पडली तर आज लोकांची पडणार आहेत ना, दुसरं माझ्या बरोबर दुसरीच एक होणार आहे ना तसं.
बरोबर बरोबर.
मग कुणीच नाही बोलायचं मग तर कसा ग्रामपंचायत कारभार असं भोंगळ कारभार आहे.
ग्रामसेवकने या बाबतीत तुम्हाला काय उत्तर दिलं?
आणि तुम्ही स्वच्छताच्या नावाखाली दहा दहा वीस वीस हजार तुम्ही काढता बिल ह्याच्या मासिक मिटिंगला, मग हा कारभार कुठं जातो, हा पैसा कुठं जातो? तुम्ही बिल कशी नाही तुम्हाला?
ग्रामसेवकने
ग्रामसेवकनं माझा ब्लॅक लिस्ट मध्ये नंबर टाकला आज. मग ह्याचं धोरण की ग्रामसेवक करू शकत नाही, कुणाच्या दबावाखाली राहतो हा, कुणाच्या मान्यवर तू काढू शकत नाही.
पाहिलं असेल की अं, भोईंजे ग्राम अ, गृ- भोईंजे या गावात आहेत आपण आणि या ठिकाणी आपण अं, अगदीच अं, समोरच आहे जिल्हा परिषदची शाळा आहे, अगदी छोटी छोटी मुलं आहेत आणि या ठिकाणी असा अं, भोंगळ कारभार आपण पाहिला असेल.
मला रिलेटेड अधिकाऱ्यांना एवढंच विचारायचं आहे की जर अ, यासाठी तुम्ही तक्रारी अर्ज मागत असाल तर ही गोष्ट आपल्या आराखड्यामध्ये येत नाही का, किंवा यासाठी तुम्हाला निधीसाठी अ, तक्रार अर्ज का लागतो, किंवा अ, या तुम्ही ग्रामपंच म्हणजे ग- भोईंजे गावामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही अ, काय या ठिकाणी सुखसुविधा देता, आणि जर आज पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही आरोग्यासाठी काय यंत्रणा राबवली हे देखील कुठेतरी संशयास्पद आहे. आणि जे कोणी याच्या संबंधित अधिकारी असेल, सरपंच असेल, उपसरपंच असेल, पूर्ण बॉडी असेल आणि अ, ग्रामसेवक असेल, विस्तार अधिकारी असेल आणि बीडीओ असेल, तर याच्या गटारीचा लवकरात लवकर अ, या ठिकाणी निर्णय आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गटार लागावी या संदर्भात आपण अ, खबरदारी घ्यावी. अ, या ठिकाणी ग्रामस्थाची तीव्र प्रतिक्रिया आपण पाहिली असेल. जर आपण हे आठ दिवसामध्ये चार दिवसामध्ये काम नाही करून घेतलं आणि आरोग्यास जर धोका झाला, आता यांची मुलगी आजारी पडली, तसंच पुढे देखील लहान लहान मुलं आहेत, मुली आहेत, ते देखील आजारी पडणार आहेत, तर आपण हे सगळे आजारी पडण्याच्या अगोदर कुठेतरी याचा निकाल लावावा एवढीच अपेक्षा मापा अपेक्षा करतो. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, G Marathi news, Bhoinje.